नमस्कार, मी रसिका धामणकर, म्हणजेच लग्नाची बेडी ह्या मालिकेतली सिंधूची सासू आणि आत्ता सुरू असलेल्या अबोली मालिकेतली अबोलीची सासू. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, लांडगे सर आणि सोसे सर दर्शकांसाठी, वाचकांसाठी नेहमीच काहीतरी नवीन घेऊन येत असतात. त्याच मालिकेमध्ये यावर्षी त्यांनी कालांतर 2026 ही दिनदर्शिका आणलेली आहे. सर्वांग सुंदर असं हे कॅलेंडर आहे आणि ह्याचं एक वैशिष्ट्य हे आहे की चित्रपट क्षेत्रातील विविध माध्यमातून काम करणाऱ्या कलाकारांबद्दल तुम्हाला यात माहिती मिळेल. त्यात तुम्हाला माझ्याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती वाचायला मिळणार आहे. <laughs> असं हे सर्वांग सुंदर कॅलेंडर मला वाटतं सर्वांनी विकत घ्यायला हवं. तर मग वाट कसली बघता, लगेच विकत घ्या. <laughs> धन्यवाद.
प्रतिभा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आत्ता पाहतीये वीरशैव दिनदर्शिका कालांतर. 2026ची ही दिनदर्शिका आहे. याचे मुख्य संपादक आहेत परमेश्वर लांडगे सर आणि अतिथी संपादक आहेत प्राध्यापक अतिश सोसे सर. या दिनदर्शिकेबद्दल विशेष सांगायचं म्हणजे लांडगे सर दरवर्षी एक नवीन कल्पना घेतात, एका क्षेत्रातील विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तींचा परिचय यात करून देतात. 2026 या वर्षीची कल्पना आहे अभिनय क्षेत्रातील कलाकारांचा परिचय यात करून दिलाय. आणखीन विशेष सांगायचं म्हणजे खूप सुरेख मांडणी आहे या दिनदर्शिकेची. अत्यंत चित्रांची मांडणी असेल, शब्दांची रचना असेल, वाक्यांची रचना असेल, खूप सुरेख आहे. कल्पना ही नवीन आहे. तर ही दिनदर्शिका तुम्ही सर्वांनी जरूर विकत घ्या.
नमस्कार, मी अभिनेता सिद्धेश्वर महादेव झाडबुके. वीरशैव दिनदर्शिका कालांतर श्री प्रभुप्रसाद माध्यम समूहाची ही दिनदर्शिका आहे. याचे संपादक आहेत श्री परमेश्वर लांडगे आणि अतिथी संपादक आहेत अतिश सोसे. उत्तम अशी मांडणी, उत्तम छपाई, उत्कृष्ट अशा ज्यामध्ये माहितीच्या गोष्टी छापलेल्या असतात. दरवर्षी यांचा काही ना काही वेगळा उपक्रम असतो. यावेळेला वीरशैव समाजातील कलाकारांविषयी माहिती यामध्ये छापून आलेली आहे. प्रत्येकाने हे कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका 2026ची आपल्याजवळ ठेवावी असं हे उत्तम असं कॅलेंडर आहे. यामध्ये माझी स्वतःची सुद्धा मुलाखत छापून आलेली आहे. नक्कीच आपण ही दिनदर्शिका विकत घ्यावी आणि आपल्याजवळ ठेवावी. धन्यवाद.